गुणा आला विटेवरी पीतांबर धारी सुंदर जो, डोळे कान त्याचे ठाई, मन पायी राहो हे. निवारो जाय माया, निवारो जाय माया, ऐसी छाया जयाची. डोळे कान त्याचे ठाई, मन पायी राहो हे. तुका म्हणे समध्यान, तुका म्हणे समध्यान, ते हे चरण सुकुमार. डोळे कान त्याचे ठाई, मन पायी राहो हे. प्रमाणं भवाब्धे हृदं मामकानां नितंबकराभ्यां धृतो येन तस्मात्. विधातुर्वसत्तये धृतो नाभिकोश परब्रह्मलिंगं भजे पांडु.
पांडुरंगा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कार होणे आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी. बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार. कर चरण कृतं वा, कायजं कर्मजं वा, श्रवण नयनजं वा, मानसं वा अपराधं विहितं अविहितं वा सर्वमेतत्क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघोषनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. जटाटवी गलज्ज्वलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बितं भुजङ्गतुङ्गमालिका डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमरुभयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवं. जटाकटाह सम्भ्रमभ्रमन्निलिम्बनिर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्लाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिः प्रतिक्षणं मम, रतिः प्रतिक्षणं मम. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः. गोविन्दाय नमो नमः.
विठ्ठल विठ्ठल. राम. गुणाला विटेवरी, गुणा आला विटेवरी, पितांबर धारी सुंदर जो, डोळे कान त्याचे ठाई, मन पाये राहो हे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेसाठी निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वप्रिय विश्वाधिकार विश्वभूषण चिन्मय स्वरूप असणारे कैवल्य तेजोनिधी, वारकरीच्या कळशस्थानी विराजमान असणारे संत हृदय सम्राट तथा महाराष्ट्राचे जाणते राजे श्रीमंत योगी कुळवादी भूषण सिंहासनाधीश्वर स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचे श्रीगुरु तथा धर्मगुरु श्री संत श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय यांचा जगाचे मालक पांडुरंग परमात्मा विटेवर कसं आले ही पार्श्वभूमी तुमच्या आमच्या समोर ठेवणारा अभंग सर्व मायबापांच्या सेवेसाठी, पंचक्रोशीतून आलेल्या भक्तमंडळींच्या सेवेसाठी, आराध्य देवतेंच्या सेवेसाठी निवडला आहे. विठाला विठाला.
अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा. निवडलेल्या अभंगाचा शब्दाशी भाव आपल्या समोर अगोदर ठेवील, म्हणजे कीर्तन कळायला सोपं जाईल. निवडलेल्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय तुमच्या आमच्या समोर पार्श्वभूमी ठेवतात की जगाचे मालक विटेवर कसं आले. निर्गुण निराकार परात्पर परब्रह्म परमात्मा. निर्गुण म्हणजे गुण नसलेला, निराकार म्हणजे आकार नसलेला, पर आत्पर म्हणजे ज्यांच्या अगोदर काही नाही आणि परब्रह्म म्हणजे ज्यांच्या नंतर काही नाही, असे निर्गुण निराकार परात्पर परब्रह्म परमात्मा जगाचे मालक विटेवर आले. पुंडलिकरायाने भक्ती केली, नामचिंतन केलं, परिणाम जगाच्या मालकाला विटेवर उभं केलं. गुणाला विटेवरी, गुणा म्हणजे निर्गुण निराकार परात्पर परब्रह्म परमात्मा, एवढे शब्द त्या गुणामध्ये एवढ्यामध्ये आले. गुणाला विटेवरी पितांबर धारी सुंदर जो. मग कसे आहेत आमचे जगाचे मालक? पितांबरधारी आहेत आणि दिसायला सुंदर आहेत. मग अशा भगवंताचं रूप माझ्या डोळ्यांनी बघावं, गुणगान कानाने ऐकावे आणि मन भगवंताच्या चरणावरती तदाकार राहावं, समर्पित राहावं. डोळे कान त्याचे ठाई, मन पाये राहो हे. डोळ्यानं रूप बघितलं, कानाने गुणगान ऐकले, मन भगवंताच्या चरणावर स्थिर झालं रे झालं की साधकाला परमार्थामध्ये सगळ्या प्रतिबंध करणारी जी कोण माया असेल ना, ती माया त्या साधकांची दासी झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्या साधकाला भगवंताच्या सावलीला उभं राहावं लागेल. निवारो जाय माया ऐसे छाया जयाची. माया त्याच्यावर काही परिणाम करणार नाही. फक्त भगवंताच्या सावलीला उभं राहिलं रे राहिलं, मायेवरही विजय प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. असे आमचे जगाचे मालक विटेवर उभा आहेत. तुका म्हणे समध्यान ते हे चरण सुकुमार. चरण सम आहेत, दृष्टी सम आहे, सगळ्यावर कृपा करणं सुद्धा सारखं आहे. म्हणून अशा भगवंताचं रूप डोळे कान त्याचे ठाई, मन पाये राहो हे रूप. डोळ्याने बघावं, गुणगान कानाने ऐकावे आणि मन भगवंताच्या चरणावर स्थिर राहावं, असा अभंगाचा सरळ आणि साधा अर्थ. विठाला विठाला.
विस्तारानं भावार्थ बघण्या अगोदर थोडासा परिहार. पुण्यपावन भूमीतील आराध्य दैवत, अखिल कोट ब्रह्मांड चालक, सकळ मंगळ निधी, सच्चिदानंद घन आनंद कन, भक्तवत्सल दयासिंधू, विटेवरचे मालक पांडुरंग परमात्मा, कैलासीचे राजे आशुतोष भगवान भोलेनाथ शंकर परमात्मा, प्रभू रामचंद्र भगवान, ग्रामदैवत पवनपुत्र बजरंगबली, श्री संत गजानन महाराज आदी करून सकळ संतांच्या तथा भगवंताच्या शुभ कृपेने आणि पदस्पर्शाने पावन पुनीत आपल्या या पावन भूमीमध्ये, पावन नगरीमध्ये, पारडी बुद्रुक नावाच्या पवित्र गावामध्ये गावकरी मंडळींच्या अखंड अहोरात्र श्रद्धेने, कष्टाने, परिश्रमाने, पराकाष्ठेने, गावातील सर्व वयोवृद्ध मंडळींच्या मार्गदर्शनाने, थोर मोठ्यांच्या आशीर्वादाने, पूर्ण एक गावाच्या एकजुटीने, तरुण मंडळींच्या विशेष सहकार्याने चालत आलेली भक्ती साधना, नामसाधना, भक्ती उत्सव, कीर्तन महोत्सव, रामकथा, रामकथा प्रवक्ते हरिभक्तीपरायण आदरणीय केशवजी महाराज शास्त्री यांच्या मुखातून तुम्ही रामकथामृत पान करत आहात. सर्व कार्यक्रम आणि आपल्या अखंड हरिनाम सप्ताहातील आजचा चतुर्थ दिवस, चौथा दिवस, चौथ्या दिवसाची सेवा तुम्हा सर्व मायबापांच्या वतीनं, गावकरी मंडळींच्या वतीनं, ज्यांचा मला फोन आला, परमार्थ प्रेमी, काय परमार्थाची धडपड, तारीख दिली तेव्हापासून कमीत कमी 25 तरी फोन केले असतील. आदरणीय आमचे हरिभक्तीपरायण कोणीकडे बसले? हो, बालाजी महाराज पारडीकर. काय खरं परमार्थावरचं प्रेम आहे मायबाप, धडपड परमार्थाची. आदरणीय बालाजी महाराज पारडीकर, त्यांच्यामुळे तुम्हा सर्व मायबापांच्या दर्शनाचा योग. या कीर्तनाच्या अनुषंगाने ज्यांचं गोड गायन ऐकायला मिळणार आहे, हरिभक्तीपरायण महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक, गायन कोकिळा, प्रमाण कंठ ज्ञानोबा माऊली महाराज हिरडगावकर, हरिभक्तीपरायण गायनाचार्य, संगीत अलंकार, संगीत विशारद शिवाजी महाराज चोंडीकर, तसेच हरिभक्तीपरायण गायनाचार्य, संगीत अलंकार, प्रमाणकंठ भजन सम्राट कामाजी महाराज चोंडीकर, दादारावजी महाराज वापटीकर, मृदंग मेरू तालमणी मृदंग भूषण आपल्याच गावातील परिश गावातील रत्न हरिभक्तपरायण विशाल महाराज पारडीकर, बरोबर? टाळ्या वाजवा लेकरासाठी एकदा.
तुम्ही सर्व मायबाप कीर्तनासाठी पंचक्रोशीतून आलेली, आपल्याच बाजूला कोठारीवरून आलेली, माझी जिथं कथा झाली, परमार्थप्रेमी सप्ताह कमिटी आयोजक संयोजक पैकी आमचे हरिभक्त परायण आदरणीय प्रल्हादरावजी मामा असतील, बालाजी मामा असतील, आमचे भगवानरावजी दाजी असतील, एकंदरीत कोठारीहून आलेले सर्व भक्तजन मंडळी, सालापूरून आलेले आमचे प्रभू भैया असतील, डोंगरखेड्याहून आलेले महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार हरिभक्तपरायण आदरणीय विजयानंदजी महाराज डोंगरखेडेकर, हरिभक्तपरायण आपल्याच परिसरातील आदरणीय गंगाधरजी महाराज कुरुंदेकर, एकंदरीत माझा बळीराजा, शेतकरी राजा, विविध क्षेत्रातून आलेले पदाधिकारी, पारमार्थिक क्षेत्रातील पदाधिकारी, महाराज महाराज मंडळी, प्रवचनकार मंडळी, गावातील वाचक सूचक मंडळी, पूर्ण गावकरी मंडळींच्या चरणी वक्ता या नात्यानं श्री संत जनाबाई, श्री संत मुक्ताबाई, बहिणाबाई, मीराबाई, राष्ट्रमाता, विश्वमाता जिजाबाई साहेब यांच्यासारख्या माझ्या आई मावल्या, माई मावल्या, माई बहिणी, एकंदरीत सर्व मायबापांच्या चरणावर वक्ता या नात्यानं झाले ना आता सगळी चोपदार आणि विनेकरी बाबा, साक्षात पांडुरंगाची मूर्ती आमची. वा वा, आनंद झाला बाबाकडे पाहिल्याबरोबर. आणि तिन्ही चोपदार, दोन्हीही चोपदार, काय उड्या मारल्या चोपदारानं. वा चोपदार, मला एवढं आवडायलेत, माणसाला किती आवडत असतात, म्हणजे तुम्हाला म्हणायलो. हो, हे भाषा बदलत असते बघा. दोनही चोपदार सर्व मंडळी. आता विशेष मला नाव घ्यावं वाटतं आमचे साऊंड सर्व्हिसचे मालक आणि चालवणारे ऑपरेटर, टाळ्या वाजवायला त्यांच्यासाठी. 50% आवाज जाम आहे तरी मी एकदम गोड बघा. कोटी कोटी धन्यवाद तुम्हालाही. आणि आता कोणी राहिला असेल त्यांच्यासाठी विशेष. हनुमंतरायाच्या चरणावर फुले वाहतो वाकून, मंडळी ऐका, हनुमंतरायाच्या चरणावर फुले वाहतो वाकून राहिलेल्या सर्व मंडळीचं नाव आणि माझ्या मावळ्यांचं नाव घेतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा मान राखून, छत्रपती शिवाजी महाराज. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, श्री संताची माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत. सगळ्यांच्या चरणारविंदी वक्ता या नात्याने विनम्र अभिवादन. कीर्तनाला सुरुवात. विठ्ठल विठ्ठल.
अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, ऐका मायबाप. भक्ती न करता जर माझ्या देवाला आपलंसं करायचं असेल, नामचिंतन न करता माझ्या देवाला आपलं करायचं असेल, वारी न करता, हरिपाठ न म्हणता माझ्या देवाला जर आपलंसं करायचं असेल ना मायबाप, या पृथ्वी तलावर सगळ्यात सोपा रामबाण उपाय आहे, जन त्यानं आपापल्या घरी आपापल्या मात्या पित्यांची अंतःकरणातून सेवा केली रे केली की माझा देव आपलासा झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद जर कशामध्ये असेल तर आई वडिलांच्या सेवेमध्ये आहे. मोकळं बोलणार नाही मायबाप, ताकद आहे आई वडिलांच्या सेवेमध्ये. आई वडिलांची सेवा केली ना, माझा देव आपलासा झाल्याशिवाय राहणार नाही. आरती तुम्हा सगळ्यांच्या पाठ आहे. योगी 28 वामांगी रुखमाई, परब्रह्माचे भेटी पुंडलिक गेले गा. कसं आहे? मला पाठ नाही म्हणून तर तुम्हाला विचारायचं. परब्रह्माची भेटी पुंडलिक गेले गा का पुंडलिकाची भेटी? कसं आहे तिथं? पुंडलिकाची भेटी, हा, परब्रह्माची भेटी पुंडलिक गेले का नाही? पुंडलिकाची भेटी, हा, पुंडलिक रायांच्या भेटी करता कोण? विटेवरचे मालक आले. पार्श्वभूमी ठेवतो दादा, भजन करा. विठ्ठल. काही करत नाही आपण दादा, संत महात्म्यांच्या तुलनामध्ये आई वडिलांची सेवा काही करत नाहीत आपण. डोळ्यात पाणी येईल जर आई वडिलांची सेवा संत महात्म्याने किती, हे जर भाव तुमच्या समोर ठेवला ना, डोळ्यामध्ये पाणी येईल. प्रेरणा मिळाली माझ्या पुंडलिक रायाला तिथून प्रेरणा. चर्मकार समाजामध्ये एक संत झाले, त्या संतांचं नाव श्री संत रोहिदास महाराज. चंबाराचं काम करायचं. कालांतराने श्री संत रोहिदासजी महाराजांच्या आई वडिलांना असा भयानक आजार जडला, बंगईवर टाकून जर झोका दिला ना तरच जहा शांत व्हायचा. झोका बंद पडला की हजारो विंचू डसले असा दाह व्हायचा अंगाचा. एवढा भयानक आजार जडला. रात्रंदिवस आई वडिलांना झोका द्यायचा. आता घरचा कर्ता धर्ता मी, जीवन जगण्यासाठी चार पुरुषार्थापैकी अर्थ नावाचा पुरुषार्थ लागतोय. मग रात्रंदिवस जर आई वडिलांच्या बंगाईला झोक्या देत बसू तर मग उदरनिर्वाहाचा भागवायचं कसं? म्हणून मायबाप चांभाराचं काम करत असताना टोकाचा विवेक केला महात्म्यांनी. बघा काय आई वडिलांची सेवा असेल. आई वडिलांच्या बंगईची दोरी शेंडीला बांधली, नाटीवरनं पलीकडे घेतली आणि जिथं चांभाराचं काम करायचंय ना, आपल्या शेंडीला बांधली. शेंडीला बांधल्याच्या नंतर चांभाराचं काम करत असताना मान हलवायची, मान हललं की दोरी हलायची, दोरी हललं की बंगईला झोका तयार व्हायचा. रात्रंदिवस कामही बंद केलं नाही महात्म्यानं आणि आई वडिलांची सेवाही बंद केली नाही. तीळ मात्र सुद्धा सेवा करत नाही दादा आपण आपल्या आई वडिलांची, तीळ मात्र सुद्धा. बघा तपासून, तीळ मात्र सुद्धा सेवा नाही. रात्रंदिवस झोका द्यायचा, आई वडिलांच्या डोळ्यातून खळखळ अश्रुधारा व्हायच्या. आमचं मरण कुठं हरवलं असेल? लेकरू घामाघूम होते, दापाट टाकते, रात्रंदिवस काम करीत करीत आमची सेवा करते, मरण कुठं हरवलं असेल आमचं? मायबाप, एवढा मुद्दा घरी न्या गड्या. कीर्तन जरी सगळं नाही लक्षात राहिलं, एवढा मुद्दा घरी न्या. काही नाही लागत आपल्या आई वडिलांना. तुमचं लेकरू म्हणून, भाऊ म्हणून, नातू म्हणून तुम्हाला विनंती करतो दादा, काही लागत नाही आपल्या आई वडिलांना, फक्त प्रेमाचे दोन बोल लागतात. कळालं तर बघा. कपडे मुबलक झाले, अन्नधान्य सुद्धा भरपूर झालं, पैशाची कमी नाही, पण कलियुगामध्ये एकाच गोष्टीची कमी आहे दादा. दोन गोष्टी आई वडिलांना कोणी बोलायला तयार नाही. काही लागत नाही आपल्या आई वडिलांना, फक्त प्रेमाच्या तुम्ही दोन गोष्टी बोला आपल्या आई वडिलांना, आनंदानं जगतील आपले आई वडील, आनंदानं. बाजारला निघाले ना, बाजारला निघाल्याच्या नंतर काही नाही, बापाच्या जवळ जा, बापाचं दर्शन घ्या आणि बापाचं दर्शन घेतल्याच्या नंतर प्रेमानं बापाच्या तोंडावरून हात फिरवा आणि उग उग म्हणा, बाबा काय आणू हो तुम्हाला बाजाराहून येताना? एवढं जरी म्हणले ना दादा, अरे त्या म्हाताऱ्याला चालता येत नसेल दादा, काठी टेकत टेकत या छावणीवर जाईल. ऐकलं का तात्या, ऐकलं का बा? माझ्या लेकासारखा लेक अख्ख्या गावामध्ये नाही कोणाचा, एका सुद्धा आज्ञेचं उल्लंघन करीत नाही माझं पोरग. एवढं पोरग चांगलं दिलं जगाच्या मालकाने मला. आणि ते म्हातारं पूर्ण गावाभर सांगत हिंडेल की माझ्या पोरासारखं पोरग नाही. फक्त तुम्ही दोन गोष्टी प्रेमाच्या बोलल्या ना दादा, म्हाताऱ्याला काही लागत नाही. आईजवळ बसा, आईजवळ बसल्याच्या नंतर आई हातपाय चेपो का तुझे, जेवण झालं काही? फक्त सकाळ संध्याकाळ दोन गोष्टी प्रेमाच्या बोला मायबाप. दोन गोष्टी प्रेमाच्या बोलल्या रे बोलले, आनंदानं जगतील आपले आई वडील. लहानपण आठवा आपलं. आपल्याला वाटत असेल म्हातारं म्हातारी चिळस करायला लागले, थुंकायला लागलेत कुठं, आपण आपल्या आईच्या ताटाजवळ घाण केली. कोणाच्या ताटाजवळ? आईच्या ताटाजवळ घाण केली. मायबाप क्षमा मागून बोलतो, आपल्या आईनं घाण करून सुद्धा आपली चिळस केली नाही. जेवण करत असताना ताट बाजूला सारलंय आपल्या आईनं. ताट बाजूला सारल्याच्या नंतर उठली, नेलं आपल्याला बाथरूम मध्ये, सगळी घाण साफ केली आणि पुन्हा येऊन जेवायला लागली. आता त्या आईला आपल्या सेवेची गरज आहे मायबाप, त्या वडिलाला आपल्या सेवेची गरज आहे. तुमचे हात फक्त सेवेसाठी पुढे करा. या व्यासपीठावरून तुम्हाला विश्वासानं सांगेल, जे हात आई वडिलांच्या सेवेसाठी पुढे आले ना, जगाच्या समोर कधीच पसरण्याची गरज पडणार नाही. एवढी ताकद जर कशामध्ये असेल तर आई वडिलांच्या सेवेमध्ये आहे मायबाप. बस, कीर्तन ऐकून बाकी काही परिवर्तन करायचं नाही. एवढा जरी मुद्दा घरी नेला ना, जनतेनं आपापल्या आई वडिलांची सेवा केली, आजचं कीर्तन सार्थक झालं. विठाला विठाला. कुठं हरवलं असेल आमचं मरण? रोहिदासजी महाराजांचे आई वडील पश्चाताप करायचे, देवा कुठं हरवलं असेल आमचं मरण? रात्रंदिवस त्या महात्म्याने सेवा कमी केली नाही मात्या पित्यांची. मायबाप तिथून चालले होते पुंडलिक राय. आई वडिलाच्या गळ्याला दोरी बांधली आणि बायको खांद्यावर घेतली आणि चालले. रोहिदास महाराजांची नगरी लागली आणि हे कृत्य बघितल्याबरोबर पायाखालची जमीन सरकली. अरे, माझ्यासारखा पापी कोणी नाही, माझ्यासारखा चांडाळ कोणी नाही. काय महात्मा असेल, आई वडिलांच्या पंगईची दोरी आपल्या शेंडीला बांधली आणि रात्रंदिवस आई वडिलांची सेवा करतोय. किती राक्षस आहे मी. तीच दोरी मी माझ्या माते पित्याच्या नरड्याला लावली, बायको खांद्यावर घेतली आणि चाललो. लगेच बायकोला खाली टेकवलं, आले जवळ रोहिदास महाराजांच्या. महाराज, मला प्रेरणा मिळाली, मला उपदेश मिळाला, दर्शन घेतलं. तुम्ही जशी आई वडिलांची सेवा केली ना, तशीच मी आई वडिलांची सेवा करीन. परत माघारी फिरले, आले पंढरपूरला. एवढ्या अंतःकरणातून आई वडिलांची सेवा केली, एवढ्या अंतःकरणातून आई वडिलांची सेवा केली, विटेवरच्या मालकाला यावं लागलं. विटेवरच्या मालकाला. परब्रह्मा पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले का? विटेवरचे मालक आले. पुंडलिका, मी आलोय. देवा, मी आई वडिलांची सेवा करतोय. काय म्हणले? मी आई वडिलांची सेवा करतोय. तोपर्यंत मी काय करू पुंडलिका? वीट फेकली, देवा या विटेवर उभं राहा. जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रती.